मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेता आणि दिग्दर्शक आदिनाथ कोठारे याची मालिका विश्वात एंट्री होत आहे. स्टार प्रवाहच्या नशीबवान मालिकेतून रुद्रप्रताप घोरपडेच्या रूपात आदिनाथ प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. आपल्या भूमिकेविषयी बोलताना आदिनाथ म्हणाला, रुद्रप्रताप ही भूमिका माझ्यासाठी ड्रीम रोल आहे. माझी ही पहिलीच दैनंदिन मालिका आहे. गेली अनेक वर्षापासून मालिका करण्याचा विचार होता. नशिबाने नशीबवान मालिकेच्या निमित्ताने हा योग जुळून आला. टीव्ही हे फक्त माझंच नाही तर प्रत्येकाचं आवडतं माध्यम आहे. मालिकेच्या माध्यमातून तुम्ही घराघरात पोहोचता, प्रेक्षकांच्या कुटुंबाचा भाग होता. नशीबवान मालिकेची गोष्ट सुद्धा अतिशय सुंदररित्या गुंफण्यात आली आहे, जी हळूहळू उलगडत जाते. रुद्रप्रताप घोरपडे हा रुबाबदार जणू एखादा राजकुमार सारखा आहे. वडिलांचा मोठा बिझनेस असल्याने रुद्रला परदेशी पाठवण्याची त्याच्या वडिलांची इच्छा असते. पण रुद्रने गावात राहूनच गावातल्या लोकांच्या मदतीसाठी आणि सेवेसाठी आपलं आयुष्य वाहून घेण्याचा निर्णय घेतला. नशीबवान मालिका येत्या पंधरा सप्टेंबरपासून स्टार प्रवाहाच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते.